लोकनेते विजयबाप्पू देशमुख यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. रक्तदान, शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपणाने दिवस गाजला. सामाजिक लोकसंग्रह, यशस्वी उद्योजक, निर्भीड राजकीय व्यक्तिमत्व आणि शिक्षण क्षेत्रातील भरीव योगदान देणारे लोकनेते विजयबाप्पू देशमुख यांचा वाढदिवस 4 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने स्वर्गीय केसरबाई देशमुख मंगल कार्यालय, शेगाव येथे पार पडलेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात हजारो नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी एक सामाजिक बांधिलकी जपत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता तिंत्रव येथील जिल्हा परिषद शाळेतील 40 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाने झाली. त्यानंतर सकाळी 10 वाजता सावली सेवा प्रकल्प येथे भव्य वृक्षारोपण विजयबाप्पू देशमुख यांच्या हस्ते पार पडले. सकाळी 11 वाजता सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयात युवक व विजयबाप्पू मित्र परिवाराच्या वतीने रक्तदान शिबिर, रुग्णांना फळवाटप तसेच रुग्णांच्या नातेवाईकांना भोजन करण्यात आले. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शहीद अब्दुल हबीब यांना अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय केसरबाई देशमुख मंगल कार्यालय व लॉन, रोकडिया नगर येथे सकाळी 11 वाजल्यापासून आगमनापर्यंत येणाऱ्या सर्व मित्रपरिवारासाठी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सुरुचित भोजन व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी विविध राजकीय पक्षातील मान्यवर प्रतिनिधीच्या वतीने विजयबापू देशमुख यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे, वंचित बहुजन आघाडी, MIM यांच्यासह विविध पक्षांचा समावेश होता. सर्वपक्षीय सहकार्य आणि एकात्मतेचे उदाहरण ठरलेल्या या सोहळ्यात विजयबापू देशमुख यांना उदंड आयुष्य व निरोगी आरोग्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.